नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मनोज बारवकर, Sandip Pyaz Bio Organics आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. माळेवाडी या ठिकाणी आपण लक्ष्मण गायकवाड यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपलं संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्सचे प्रॉडक्ट वापरून त्यांना काय रिझल्ट आला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी लक्ष्मण गायकवाड, माळेवाडी. <clears throat> मी पहिल्यांदाच संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे खतांचा वापर करतोय. तर पहिल्यांदाच मी त्यांचे सुरुवातीला बेसळ डोस, त्यानंतर 3 फवारण्या केलेल्या आहेत. आणि काही कारणास्तव पाऊस होता त्यामुळे मी आळवणी वगैरे घेतली नाही. <clears throat> पण नुसते ह्या तिन्ही म्हणजे बेसळ डोस आणि 3 फवारणी, त्यामुळे मला रिझल्ट असा दिसतोय की ज्यावेळेस मी वापरत नव्हतो त्यावेळेस ऊसाची लांबी आणि जाडी ते खूप म्हणजे आताचा जो खोडवा आहे, खोडवा हा सुरूसारखा काही लोक म्हणतात की बाबा खोडवा खरंच रिझल्ट आहे. <clears throat> त्यामुळं मी शेतकरी बांधवांना हेच सांगू शकतो की तुम्ही निश्चित संदीप बायो ऑर्गॅनिक यांच्या खताचा मनोज सरांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा वापर करावा आणि आपल्या शेतात जास्तीत जास्त उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळेल याचे त्यांनी लक्ष द्यावं, हेच मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो.
आपले कांडी लांबी रुंदी आपल्याला समाधानकारक आहे.
एकदम समाधानकारक आहे. जे पहिलं आम्ही वापरत नव्हतो. आणि दुसरी गोष्ट असं सांगायची की वर्षानुवर्ष आपण जे रासायनिक खतं वापरतोय ते त्याला कुठेतरी आपण फाटा दिला पाहिजे. कारण ज्यावेळेस इन फ्युचरमध्ये भविष्यात कसं आहे की जे रासायनिक खतामुळं जमीन नापीक होत चाललेल्या आहेत, पण शेतकऱ्यांकडे याचं लक्ष नाहीये. त्यामुळं असे मनोज सर असतील, त्यांचे संदीप सर असतील.
शेतकरी बांधवांनो, आता आपण प्लॉट पाहिलेला आहे. ते आता बदल.